चला, भाऊचा बर्थडे.
तुझ्या कपाळाला लावती. मेहरबान द्या आता नाही याला.
मेहरबान कदरदान काय नाव टाकलेलं रोहित तर टाकायचं. मेहरबान कशाला म्हणते रे, वयस्कर माणसाला म्हणते मेहरबान.
काय नाही आता कराडात बैल नाही.
हा ते चालतंय.
मग 11वीचा आणि 12वीचा पर्सनल नको नको.
हो. बाहेर ते कड बघ.
औ!
ठेव की मोबाईल खाली आता तरी.
आमच्या असं टाकत नाही मेहरबानी चुन्नीलाल असं टाक.
वाय जरा.
भाऊ आता फोटो काढतोय हा. सुट्टीच नाही.
ए नको लाव, थांब ती परत लावा.
अभि जेवाय गेला होता सु.
हात काढ. पडेल तिला वडती वडेल खाली.
कुठे गेला होता?
सेट लावा चाललाय कार्यालय.
होय.
हो. उद्या
ऑपरेटर कोण आहे?
सेटच
ठीक आहे.
ते ते आहे.
डेकोरेशन
डेकोरेशन.
डेकोरेशन असेल रे.
डेकोरेशन ते मला वाटलं सेट म्हणलं ऑपरेटर पिक केलं.
अरे कुठे गेलेला ना?
आणि डोक्यात नाही शर्टात फोड.
गेलेला ना?
हे नको का.
ए बाबा
हे नाही नाही नाही, ए ए अरे आपण परवा केला तसंच करायचं.
नळात टाकायचंय तुला, नळात टाकायचंय तुला हाय असा.
देऊन घेते आता.
गॅस नाही येईल रे.
काप काप काप
बरं आहे, झालं.
आंघोळ आता कधी करणार बा तू?
काप लवकर.
कुठं जायचं?
तो काय जेवायला लागला बरं बुद्ध.
नाही, पप्पांना नाही गेला.
Happy birthday to you.
बघ लाईट अशी मारतो.
अरे म्हणा की गेला का मी एकटा?
हा काप.
अरे म्हणा गेला का?
हे फोटो काढतोय की ते.
म्हणे Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you,
To you, happy birthday to you, happy birthday
Rohit म्हणा की.
birthday Rohit, happy birthday to you.
Meherban, happy birthday to you. चला केक कापा.
चार बाबा चार.
ए तलवार आहे, तलवार आण.
चला वर आहे घरात.
पडले पडल केक धर.
ए, केक पडेल.
केक पडल बर का. अरे
नको तुझ्या
राहू दे राहू दे.
ए नाही म्हणायचं नसतंय आज, आज नाही म्हणायचं नसतंय.
त्याला जायचं बाहेर रे, बाहेर जायचं.
कुठे जाणार आहेस?
आज घ्यायचं असतं, नाही म्हणायचं नसतं.
अरे ती कशाला लावतोस यार?
असं जात परत. अरे बाबा वाढदिवस होत नाही रे कधीच. त्यांना ते आता बारक नाही आता एकदाच
हात खाली कर की अक्षय.
अरे चारू का नको लागा काय
अक्षरा हात खाली.
मग तिकडे जाऊन चार की फोटो काढूया की.
फोटो नको असं.
बरं हो ना का आपलं खावा केक भेटत नाही माहित आहे ना.
ते नेम प्लेट लाव कपाळाला नेम प्लेट.
अरे त्याला त्याला द्या पहिलं
नेम प्लेट.
आहे. ए थांब थांब थांब. ए हे असलं मेहंदीवाला हाणू का याला?
त्याला दे, त्याला दे, त्याला दे.
अरे असू दे बरं काय का.
त्याला चाटायला पाहिजे, नको घेऊ मी. खडी लागली असेल त्याला.
नाही.
भारत केडा बरी चारतो आपलं. बघ लागले त्याला.
ए हे धर. हे लाव चिटकी
हे नको.
ए कपाळाला ए.
होय.
अरे आज नाही म्हणायचं नसतं, जेवताना सुद्धा नाही म्हणायचं नसतंय, दाबून कोण खायचं असतंय बघ. मेहरबान म्हणल्यावर मेहरबानानं दडपून खायचं असतंय.
लाव की हातानं. ए यार लाव नाही काय होत. अंडी फोड ना त्याच्यावर बघ.
बघ आई ती घरात अंडी, अंडे ती बघ घरात.
नाही तर फोडीन अंडी. मम्मीनं अंडी दी.
हा मेहरबान. अरे बघ हे. हा काढ बघ.
मेहरबान कदरदान.
अरे खाऊ दे किती आला आहे घाला एका एकानं काढा की
आम्ही जातो कॅडबरी खाय.
नेम प्लेट टाक पलीकडे आता. त्याचं हे झाले खाली पडले.
ए भारत काय करते? ए बरं.
आला मेसेज. आता थांब थांब.
जरास. हे चल.
कशात शिरलाय फोटो
हॅलो नको. ए खाऊ नको की.
फोटो मध्ये जा फोटो मध्ये.
खाऊन दे की नाही काय?
हा.
ओके.
अभि भावा काय भरवत नाही, नुसतं आपलं लावतो, कापून आपलं लावतो.
बसला.
जाईल ते तर आहेच तुझा.
यार फुट नको अंड.
नाही.
ती केक साठी जागे यायची दोन्ही पण.
ए दे दे, त्या बंब्याला दे लागे.
हे जा घरी जा.
हॅपी बर्थडे भावा.
केक चारतो थांब. हे दे बाबा फोटो काढ. केक चारतो धर की. ए अरे फोटो काढ की जाऊन ये.
हे काढवे.
किती आहे? चांगलं काढा रोयाला टोऱ्या ठेवायला चांगलं काढ.
टोऱ्या खतरनाक असते ते.
आता कुठं जाणार? अरे करायला चाललोय तर का
डेकोरेशन उद्या येऊन
मग आलायच कशाला? का घरातच होता? अरे पटपट.
वाट देत ना व्हॉट्सअप स्टेटस.
म्हण भावा, परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ए थांब रे बांब्या. बांब्याचा माझा काढ एक. बांब्याला केक चारूया.
ए पाव खाते होय.
ए भावा
ओके.
एक फळ बघ की.
ए वा, पुढं बघ.
ए भारत खाकी खाकी.
ओके, निघला.
ए घ्या की खावा केक.
हा.
ए लागा ननेला द्या की लागा.
सगळा का.
नन्या, नन्या तुला केक घ्या बाळा.
काय तिचं लक्ष कुठं आहे? केक खा की लगे काय पळायला का काही?
अरे खावा की भावा, तुम्ही खाल्ला मी खाल्ला काय.
झाला बरं त्या दिवशी. अरे तुझं पोट वेगळं, आमचं पोट वेगळं, तू खा. ए तोंड हात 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 हात
हे शेडची जाईल तिथं आहे.
ए हो बा जरा पडलं गाराट.
बस गाव सांगितलं.
बरं आता द्या चला केक. सगळ्यांनी आपलं घ्यावायचं. अरे तुला घेतला का रे?
खाल्ला.
खाल्लास? हे अजून दे रे त्याला. गुंड्या कुठे गेला अभि?
ए नाही, तुझं ध्यान कुठं आहे?
ए भया गाडी घे खाली रे. गाडी खाली लवकर.
आणि इकडे फ्रीज मध्ये ठेवतो की.
एवढा
जर बर्थडेला केक फ्रीज मध्ये
धन्यवाद भावानो.
बर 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 ओके बाबा, जा हळू जा.
काय म्हणलास? हे भैया मला थोडासाच काप बर का,
चालत जाणार का गाडीवर? दिला का पुरगेला बाद चालू.
कारण आपल्याला लय क्रीम.
एक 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 आकडा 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 नाही
हे पोरे खा. आयुष्यभर भरपत झालेला आहे.
थांब थांब थांब, असू दे असू दे असू असू दे.
हॅलो. तर आज आमच्या भाऊचा बर्थडे झालेला आहे.
फडक राहिलं.
भाऊ आता पांगला पांगला.
ए भैया अरे इकडे ये.
सगळ्यांनी खाल्ला.
तू खाल्लास का?
खाल्ला.
खाल्लाय.
त्याला थोडा ठेव रे ते.